जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा परभणी यांच्याकडून काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कार्यालय परभणी, संगणक परिचालक या पदावरून कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केल्यामुळे दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस पासून भीमराव डोंगराज हे आमरण उपोषणाला बसले आहेत.
परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा. अ, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना, जिल्हा परभणी, तालुका परभणी, <clears throat> ग्रामपंचायत संगणक चालक संगणक परिचालक आम्ही अ, का ग्रामपंचायतचं सर्व ऑनलाईनचे सर्व काम अ, करतो. तरी आमचे मित्र
हां, नाव.
सिद्धोधन भीमराव टोंगराज यांना विनाकारण कामावून अ, कमी केले आहे. कोणतीही नोटीस न देता, कोणतेही कारण न करता त्यांना विनाकारण कामावर कमी अ, करण्यात आलेले आहे. त्यांनी त्यांचं काम अ, एक योग्य पद्धतीनं ग्रामपंचायतला चालू आहे. तिने त्याच्या तीन ग्रामपंचायत असून त्यांच्या तीनही गावाला योग्यरित्या काम चालू आहे. कोणतीही नोटीस न देता त्यांना कामावर कमी करण्यात आले आहे. त्यासाठी आंदोलन चालू आहे आणि त्यांना लवकरात लवकर अ, पूर्वपदावर जॉईनिंग करण्यात यावे यासाठी अ, आंदोलन चालू आहे.
भीमराव टोंगराज, ग्रामपंचायत ऑपरेटर, सोन्ना कौडगाव.
हं.
मी आतापर्यंत काम चांगल्या पद्धतीने केलेले इथं ग्रामपंचायतची. मला अन्यायकारक पद्धतीने का- काढण्यात आलेले, कोणती नोटीस नाही देता आहे, काय करता.
म्हणजे काय नेमका असा आदेश कशा निघाला तुमचा?
जोपर्यंत कोणताच आदेश नाही.
काहीच आदेश नाही.
हां, म्हणजे काम हां.
जोपर्यंत नोटीस कोणतीच नाही कामावर घेणे.
मग कामावून कसं कमी केलं तुम्हाला?
कामावरून डायरेक्ट कमी केलं.
डायरेक्ट डायरेक्ट.
म्हणजे कोण तहसीलदार म्हणले का काय तुमचे कोणते?
नाही, काहीच माहीत नाही ते.
नाही, काहीच नाही, माहितीच नाही काही.
कोणत्याही प्रकारचे त्यांनी सांगितले नाही, निवेदन नाही ना,
म्हणजे तुमचं.
सूचना काहीच नाही.
पत्र नाही, काहीच नाही, कोणतंच पत्र दिलं नाही,
अथवा सूचना काही दिली नाही, डायरेक्ट कामावून कमी केलं.
डायरेक्टच कामावरून कमी केलं.
डायरेक्ट कामावून काढून टाकलं ते.